भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण समाजरत्न नरहरी भक्त पंढरपूर निवासी राजेश काका बुराडे यांना छत्रपती संभाजीनगर येथे परमपूज्य स्वामी सागरानंद सरस्वती यांचे हस्ते सर्वोच्च सन्मान धर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सह्याद्री शिखरे रम्य अत्री अनुसया नंदनम तमवंदे परमानंदम श्री दत्तात्रयम जगद्गुरुम. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपणा सर्वांचे ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. धर्मभूषण पुरस्कार सन्मान सोहळ्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचे बटन प्रेस करून चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. दरवर्षी दत्त दिगंबर पीठ संस्थान लाडगावच्या माध्यमातून परमपूज्य स्वामी सागरानंद सरस्वती कुंभमेळा माननीय अध्यक्ष यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक धार्मिक कार्यातील सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या समाजसेवकाचा धर्मभूषण पुरस्कार देऊन यथोचित सन्मान करण्यात येतो. यावर्षीचा धर्मभूषण पुरस्कार भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष व कट्टर नरहरी भक्त काकासाहेब सुमन बाबूराव बुराडे यांना जाहीर करण्यात आला. याच पुरस्कार वितरण समारंभाच्या कार्यक्रमात बोलताना अध्यात्मात अंधश्रद्धा नसते असे प्रतिपादन धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवळ यांनी दत्त दिगंबर पीठ श्री क्षेत्र लाडगाव येथे केले. ते म्हणाले, 108 महंतांच्या माध्यमातून कार्याला गती द्यायची आहे. आतापर्यंत 10 महंतांना दीक्षा देण्यात आली आहे. धर्माची व्याख्या निश्चित नाही, त्या व्याख्येलाही मर्यादा आहेत, परंतु स्त्री पुरुष समानता व माणुसकी धर्म हाच खरा धर्म होय. यात कुठल्याच भेदभावाला थारा नसावा, अंधश्रद्धाही नसावी. दरवर्षीप्रमाणे श्री दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे अन्नदान, भजन, नामस्मरण व धर्मभूषण पुरस्कार, नारी शक्ती पुरस्कार वितरण आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय व आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष व नरहरी भक्त राजेश काका बुराडे यांना धर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना न्यायमूर्ती ॲडव्होकेट गोंधळेकर मॅडम म्हणाल्या, सामाजिक कार्यातून माणसाला तळागाळापर्यंत पोहोचता येते. यावेळी ॲडव्होकेट अर्चना गोंधळेकर, प्राध्यापक डॉक्टर मोहन देशमुख, बदाम तौर पाटील, 108 महंत वीर भगीरथेश्वर बाबा सोलगव्हाण, गुजरातचे हिरगिरी बापू, रामेश्वर महाराज, बापूराव खंडागळे महाराज, गांगुर्डे महाराज, सुरेश टाक, श्री संत नरहरी महाराज सोनार पुतळा व स्मारक समिती प्रदेशाध्यक्ष सारिकाताई नागरे, कमलाकर दहिवळ, सराफ फेडरेशनचे सोपानराव मुंडलिक, अशोक मामा मेंढ, ग्रामीण सोनार संघटनेचे मधुकरराव मेंढ, मधुकरराव टाक, सरपंच गजानन बागल आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राहुल दहिवळ, मयूर वंजारी, परमेश्वर मातोडे, ज्ञानेश्वर तांबे, बळीराम बागल, चंद्रकांत धांगडे, अरुण अबनावे, शंकरराव डहाळे, पूजा उदावंत, प्रयाग तांबे, गयाबाई बागल आदींनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. शांती मंत्रोच्चारात व पुष्पवृष्टी करीत टाळ्यांच्या गजरात संत महंतांच्या उपस्थितीत नरहरी भक्त राजेश काका बुराडे यांना धर्मभूषण पुरस्कार वितरित करण्यात आला. यावेळी बोलताना धर्मभूषण राजेश काका बुराडे म्हणाले की, हा पुरस्कार म्हणजे भारतीय सेनेच्या कार्याची पोहोच असून या पुरस्काराने माझ्यासह भारतीय नरहरी सेनेच्या प्रत्येकाची जबाबदारी वाढली आहे. या पुरस्काराला साजेसं कार्य मी व माझे सर्व सहकारी भारतीय नरहरी सेनेच्या माध्यमातून करीत आहोत व करीत राहणार असल्याची ग्वाही पुरस्कार स्वीकारल्यानंतर काकासाहेबांनी दिली. यावेळी संत महंत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला प्राप्त झाली आहे. आपण सुद्धा आपले अभिनंदन कमेंट्समध्ये अवश्य लिहावे. धन्यवाद. जय नरहरी.